श्री स्वामी समर्थ श्री शिवलीला चौदावा शबरी पार्वती व कथा श्री वेगाय दिवशी कैलासावर शिव पार्वती सारीपात खेळत असताना नारदांचे आगमन झाले त्यांनी त्या दोघांना पण लावून खेळण्यास सांगितले ते मान्य करून ती दोघे खेळू लागली त्यावेळी पार्वतीची सरशी होत गेली आणि शंकरांना आपले आयुधे आयुदे व कौपीनही गमवावी लागली शंकर दिगंबर झाले त्यावेळी त्यांचे सर्वस्व हरण झालेले पाहून नारद हसू लागले देवा हे काय एका स्त्रीने तुम्हाला हरवले तुम तुमचा महिमा फुकट आहे आता भक्तांना काय सांगाल ते ऐकून रुसलेले शंकर लपून बसले कोणालाही त्यांचा ठाव ठिकाणा लागेना ला पार्वतीने कसून शोधले तेव्हा कैलासनाथ हिमालयातील एकांतात स्वानंद सुखात रममान होते पार्वतीने बिलिनीच्या रूपात त्यांच्या जवळ जाऊन नृत्य गायन केले नेत्र कटाक्षांनी त्यांना गायल केले तेव्हा त्यांनी तिला विवाहाबद्दल विचारले असता तिने पार्वतीचा विषय काढला त्यावर त्यांनी मला तिचे तोंडही पाहिजे नाही असे उत्तर दिले तेव्हा विवाहासाठी माझ्या घरी चला असे सांगून तिने मोठ्या खुबीने शंकरांना कैलासावर नेले व तेथे आपले खरे स्वरूप प्रकट केले त्यावेळी तिचे प्रेम पाहून शंकरांनी हसून तिला जवळ घेतले पुढील कथा सांगताना नारदांकडून कांतीनगरचा राजा याच्या धार्मिकतेची प्रशंसा ऐकून शंकर त्याची परीक्षा घेण्यासाठी घाणेरड्या रूपात त्याच्याद्वारे गेले व म्हणाले इच्छा भोजन देणार असाल तरच आत येतो अन्यथा तुमचे सत्व घेऊन मी परत जातो त्यावेळी ते त्यांचे म्हणणे मान्य करून श्रियाळ व त्याची पत्नी चांगुना यांनी त्यांना घरात येऊन त्यांची इच्छा विचारली ते म्हणाले मला नरमासाचे भोजन हवे व तेही तुमच्या चिर्या बाळाचे ते शिजवताना तुम्ही रडलात तर मी निघून जाईल ते ऐकून ती दोघे बधीर झाली पण तरीही सत्व राखण्यासाठी सर्व माया दूर करून त्यांनी आपल्या पुत्राला मारून अतिथीला भोजन वाढले तेव्हा पुत्रिकाच्या घरी मी जेवत नाही असे सांगून अतिथीने सांगुनेला बाळास हाक मारण्यास सांगितले तिने त्याला हाक मारताच तिचा पुत्र अंगणात धावत आला तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकरांनी मायारूप टाकून त्या सर्वांना दर्शन दिले आणि श्रीयाळ व चांगुणा यास दिव्य विमानातून शिवलोकी नेले श्री शिवलीला अमृत अध्याय चौदावा समाप्त श्री स्वामी समाप्त